प्रसिद्ध शेफ नीता अंजनकर यांनी अतुलनीय कामगिरी बजावत 1000 किलो आंबील बनवून एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव नोंदवले आहे. महाराष्ट्र टेलिकम्युनिकेशन नागपूर द्वारा संचालित शंखनाद न्यूज चॅनलच्या वतीने विदर्भस्तरीय पाककला स्पर्धा घेण्यात आली. यात भरडधान्यापासून 1000 किलो आंबील तयार करण्याचा हा विश्वविक्रम करण्यात आला. यावेळी एशिया बुक रेकॉर्डच्या ज्युरी मेंबर लता टाक आणि निखिलेश सावरकर यांनी विक्रम झाल्याची अधिकृत घोषणा करीत अवॉर्ड, प्रमाणपत्र आणि शील्ड देऊन नीता अंजनकर यांना सन्मानित केले. हा उपक्रम रविवार 28 एप्रिल 2024 रोजी सकाळी 8 ते 11 या वेळेत संचेती ज्युनियर कॉलेज, साईबाबा मंदिरासमोरील भागात, वर्धा रोड, नागपूर येथे पार पडला. यावेळी नागपूर येथील वेद संस्थेच्या अध्यक्षा रीना सिन्हा, सीआरपीएफचे डीआयजी प्रशांत जांभूळकर, शंखनाद न्यूज चॅनलच्या संचालिका राखी कुहीकर, संपादक सुनील कुहीकर मंचावर उपस्थित होते. नागपुरातील कॅन्सर वॉरियर प्रसिद्ध शेफ नीता अंजनकर यांच्या नेतृत्वात 1000 किलो आंबील बनवण्याचा विश्वविक्रम कर्करोगाविरुद्ध लढा देणाऱ्यांना प्रेरणा देण्यासाठी आणि त्यांच्या साहसी कार्याचा सन्मान करण्यासाठी घेण्यात आला. यंदाचे वर्ष सुरक्षित, शाश्वत आणि निरोगी भविष्यासाठी भरडधान्य वर्ष म्हणून घोषित केले आहे. त्या संदर्भात जागृती करण्यासाठी आणि कर्करोगाशी लढा देण्याच्या दृढ निश्चयाने नीता अंजनकर यांनी 1000 किलो आंबील बनवण्याचा संकल्प केला आणि रविवारी यशस्वीरित्या पूर्ण केला. यावेळी त्यांनी भरडधान्याचे महत्त्व आणि त्याचा वापर कसा करायचा याबाबतही जागरूकता निर्माण केली. पौष्टिक भरडधान्य आपण आपल्या नियमित आहारात समाविष्ट करायला हवे आणि ते कसे बनवायचे हे सगळ्यांना माहीत असावे, असे त्या म्हणाल्या. आंबील हे पौष्टिक आणि थंड पदार्थ आहे आणि उन्हाळ्यात ते खास उपयुक्त आहे, म्हणूनच मी आंबील बनवण्याचा निर्णय घेतला, असे त्यांनी यावेळी सांगितले. याप्रसंगी नीता अंजनकर यांनी उपस्थितांना हा आजार कितीही मोठा असला तरी हसत खेळत राहावे असा प्रेरणादायी संदेश दिला. रविवारी सकाळीच आंबील तयार करण्याची प्रक्रिया सुरू झाली. प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांनी भेट देऊन उपक्रमाचे कौतुक केले. विविडच्या विधी सुगंध जलतज्ञ प्रवीण महाजन, लेखक संजय नाथे, निर्मल अर्बनचे सीईओ राजेंद्र वर्डे, डॉक्टर मोहन अंजनकर, अजय सराफ, स्वप्नील अहिरकर, वाघमारे मसालेचे सारंग वाघमारे, मुकुंद पात्रीकर यांच्यासह शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन आंबीलचा आस्वाद घेतला.